शेतकरी बांधवा, खूप स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, खूप मोठी अपडेट, सगळ्यात मोठी खुशखबर. फायनली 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 पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. पहा, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जो काही विमा शेतकऱ्यांना दिला जातो, हा दोन हजार बावीसपासूनचा प्रलंबित असणारा विमा फायनली शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेला आहे. लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल, एका क्लिक बीटच्या माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. जसं की सांगण्यात आलेलं होतं केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून की हा जो pik vima आहे तो शासनाच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून सोमवारी जमा करण्यात येईल आणि त्यानुसारच हा जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अद्यापर्यंत ज्या शेतकरी बांधवांना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी देखील महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. pik vima योजनेसंदर्भात असो किंवा कृषीच्या वेगवेगळ्या ज्या योजना असतात अनुदानासंदर्भातल्या, या सर्व योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून टाका चॅनल, तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यास मिळेल चॅनलवरती. तर चला टाका सबस्क्राईब करून सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट, शेतकरी बांधवांसाठी सगळ्यात मोठा निर्णय, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी. या ठिकाणी पाहू शकता, राजस्थानमधून डायरेक्ट लाईव्ह कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या निदर्शनानुसार आता एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयांची नुकसान भ भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा केली जाणार होती, अशा प्रकारची माहिती आहे. ही कधीची, तर कालचा हा अपडेट आहे, कालची ही न्यूज आहे आणि फायनली या अपडेटनुसार आजच्या तारखेला म्हणजे सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. हा स्क्रीनशॉट देखील तुम्ही पाहू शकता, चोपन्न हजार रुपयाचा विमा जो आहे तो जमा झालेला आहे. अकरा ऑगस्ट दुपारी तीन वाजता ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली आहे. चोपन्न हजार रुपये हेक्टरी pik vima या शेतकऱ्याला मिळालेला आहे आणि नक्कीच यामुळे शेतकरी सुखावलेले आहेत. दोन हजार बावीस पासूनचा जो विमा विमा होता, जी शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते, ती आता रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. तर पाहू शकता, जी थकीत भरपाई होती ही दोन हजार बावीस पासूनची भरपाई होती आणि आता ही फायनली मिळालेली आहे आजच्या तारखेला.